लहुजी पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार अ, मातंग समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणी लहुजी पॅंथर सेनेच्या वतीने करण्यात आले आहे. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे.
अनुसूचित जाती आपकड वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे. सांगोला शहरात क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांचे भव्य स्मारक उभारण्यात यावे. सांगोला तालुक्यातील अवैध वाळू उपसा बंद करून तात्काळ घरकुल धारकांना वाळू उपलब्ध करून द्यावी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळच्या जाचक अटी रद्द करून तरुणांना तात्काळ कर्ज देण्यात यावे. मुंबई विद्यापीठाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावे.